हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि बारा वाजून गेले, त्याच्यामुळे गुड आफ्टरनून. छान अशी गौरीशन इकडं आपण केलेली छान असं लोणचं. म्हणलं आज लोणचं, भाकरी आणि भाजी गवारीची एवढं जेवण करूया छानपैकी. छान अशी भाकरी आणि भाजी. तर या तुम्ही सगळेजण पण मस्त अशी. कोणाला गवारीची शेंग आवडते का? गवारी शेंग आणि लोणचं. मला खूप गवारीची शेंग, मला मेथीची भाजी, गवारीची शेंग, भेंडीची भाजी एवढं खूप आवडतं. तुम्हाला भाजी कुठली आवडते मला कमेंट करून सांगा. आणि हॉटेलमध्ये जेवाय गेल्यावर मला पनीरची भाजी जास्त आवडते. हॉटेलमधले पनीरची भाजी खूप छान लागते. तर चला असू द्या, म्हणलं काढा मस्त असा एक व्हिडिओ. सगळं काम वगैरे आवरून झालं. जरा कसा बसलाय पाण्यामुळं. तर लोणचं छान असं बघितलं ना तुम्ही. आता हे मलाच खायचं, त्याच्यामुळं मी हातात घेते. तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता. मोबाईल नंबर म्हणजे अगोदरचा माझा होता ना सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस चौऱ्याऐंशी एकोणतीस, तो नंबर कधी लागत नाही, पण तो व्हॉट्सअपवाला नंबर आहे. आणि हा दुसरा आहे ना सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ, ह्याच्यावरती फोन लागतो, हा सतत फोन लागतो. तुम्हाला कोणाला लोणचं घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण की आज आपण आंबे आणणार आहे आणि फोडून छान असं लोणचं बनवणार आहे. आपल्याकडे आहे अजून लोणचं. तर चला असू द्या. आणि आता अजून जे आल्या तर ऑर्डर आहे ती सोमवारी मी टाकणार आहे. आणि बाकीच्या ज्या होत्या ना वीस तीस ऑर्डरी त्या देऊन टाकल्या सगळ्यांच्या ज्या त्याला गेल्या. भाऊंचं म्हणजे सांगतायत आल्यात करून. तर असू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आपल्याकडं रवा लाडू, परत चिवडा, रवा लाडू, चिवडा, शेंगदाणा लाडू, कळी पाडून लाडू, तसं शेवचं लाडू आणि लोणचं एवढं सगळं तुम्हाला भेटेल. आणि आमच्या आई शंकरपाळ्या पण खूप छान करतात. तर मी शंकरपाळ्या पण बघणार आहे आईंच्या हातच्या, कारण की मला खूप आवडतं. मला आईंच्या हातचं लोणचं, चिवडा आणि शेवचं लाडू आणि शंकरपाळ्या एवढं खूप आवडतं. खूप छान बनवतात त्या. तर तुम्हाला कोणाला काय काय खायचं आहे, काय काय आवडतं, किंवा काही प्रेग्नेंट ताईसाहेब असते आणि त्यांना काय खावंसं वाटत असेल तर करा, म्हणजे मला करा फोन किंवा मला मेसेज टाका की ताई आम्हाला हे बनवून देचाल का, तर मी तुम्हाला देईल बनवून. फक्त आपल्याकडे अर्धा किलोची क्वांटिटी आपण ठेवत नाही, एक किलोची ठेवतो. एक किलोच्या पुढे दोन किलो, तीन किलो तुम्ही घेऊ शकता. तर असू द्या, म्हणलं छान असा व्हिडिओ काढा मस्तपैकी. आई गेले ते जरा वस्तीवर एका सासूबाईंचं जरा डोळ्याचं ऑपरेशन झा झालं आहे, त्याच्यामुळे त्यांना बघायला. बाळ झोपले आपलं. आप्पा गेले तर आपले आंबे फोडायचं, आंबे फोडायची विळी नसती का, आंबे फोडायची विळी आणायला. पुन्हा कसली मशीन बरं ती चिटकवायची तसली मशीन नसती का? माझं नाव नाही माझं नाव नाही लक्षात, पण ती मशीन आणायला आणि आपल्या चिकटपट्टी लागते बॉक्स पॅकिंगला, तर ते आणायला. तर चला असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आज माझे वडील आणि ह्यांचे मामा वरकुट्याचे हे दोघंजण आपल्याला लोणच्यासाठी म्हणजे प्युअर लोणच्याचा आंबा घेऊन येणार आहेत, आंबट असा छान, आणि आपण त्याचं छान असं लोणचं बनवणार आहे. तर कु ज्याला कुणाला ऑर्डर टाकायची त्याने टाकू शकता. मोबाईल नंबर तुम्हाला मी सांगितला आहे, जरी तुम्हाला सापडला नाही तरी अगोदरच्या व्हिडिओत भरपूर नंबर दिले आहेत, तुम्ही त्याच्यावरनं घेऊ शकता. आणि माझ्या एकटीचाच व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. Bye bye.